नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे थेट मुख्यमंत्री एकनाथ यांच्या भेटीला. काय आहे दाराआड चर्चा जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. केंद्रीय मंत्री नारायण राणे एकनाथ शिंदे यांच्या भेटीला पोहोचल्याने राजकीय भुवया उंचावल्या आहेत. उभय नेत्यांची सह्याद्री अतिथीगृहावर बंद दाराआड चर्चा झाल्याने राजकीय चर्चा रंगली आहे. दुसरीकडे काही दिवसापूर्वीच राज्यसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं होतं. त्यामुळे नारायण राणे हे राज्यसभेच्या उमेदवारीतून पत्ता कट झाल्यानंतर नाराज तर नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारायण राणे लोकसभेच्या रिंगणात असतील की नाही याची आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. कधी काळी रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे म्हणजेच नारायण राणे यांचा बालेकिल्ला असं समीकरण होतं. पण सध्या मात्र राणेची राजकीय ताकद पाहता तसं म्हणता येईल का याबाबत मात्र शंका आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे कुटुंबियाची ताकद असली तरी रत्नागिरी जिल्ह्यात दिसून येत नाही. त्यामुळे महायुतीत इतर लोकप्रतिनिधी त्यांना किती मदत करतात यावर सारी गणितं अवलंबून असणार आहेत. विशेष बाब म्हणजे सामंत बंधूचा रोल देखील यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. कारण सामंतांना उमेदवारी नाकारल्यास त्याचा परिणाम राणेंच्या मतदानावर होईल का, हा फॅक्टर लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा ठरेल असे राजकीय जाणकारांचे मत आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊतचा तळागाळात असलेला दांडगा जनसंपर्क, शिवसेनेतील बंडानंतर देखील ठाकरे गटात न झालेली मोठ्या प्रमाणातील फाटाफूट, राणेंच्या रिफायनरीच्या बाजूने उभी असलेली भूमिका, 2014च्या विधानसभेतील पराभवानंतर राणेचा रत्नागिरी जिल्ह्यात कमीत कमी झालेला जनसंपर्क, तसेच रत्नागिरी जिल्ह्यात त्यांना महायुतीत असणाऱ्या सामंत बंधूची मिळणारी साथ, तसेच राणे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये अद्याप न झालेलं मनोमिलन या बाबी देखील दुर्लक्ष करून चालणार नाही. पण या साऱ्यांमध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, कोकणातील यंदाची लोकसभेची निवडणूक रंगतदार, चुरशीची आणि सर्वच राजकीय नेत्यांच्या दृष्टीने त्यांच्या राजकीय पुण्याईची कसोटी पाहणारी असणार आहे हे मात्र नक्की. त्यामुळे नारायण राणे यांनी लोकसभा डोळ्यासमोर ठेवून रत्नागिरी जमीन तयार करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न तरी करत नाहीत ना, अशी चर्चा शिवसेना शिंदे गटाच्या महाअधिवेशनात एकनाथ शिंदे यांनी नारायण राणे आणि राज ठाकरेंचा उल्लेख करताना उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागली होती. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याबद्दल? नारायण राणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या भेटीला त्यांना रत्नागिरीतून जागा पाहिजे या संदर्भातच त्यांची भेट असेल का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.
आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.